हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. बघा, सकाळ सकाळ कसं वातावरण झालंय. 8 दिवस झालं पाऊस चालूच आहे बघा. आता पण आभाळ आलाय बघा. बघा, कपडे पण वाळत नाही. 8 दिवस झालं सारखा पाऊस आहे, रात्रंदिवस. बघा बघा, चिंचेचा पाला किती पडलाय बघा. किती पाला पडलाय. सारखा पाऊसच आहे बघा. सकाळी थोडं हे झालं, लगेच पाऊस परत. म्हणलं आज तरी होत. हे बघा, माझी आई आली पुण्याला माझ्यासोबत. आम्ही साखरपुड्याला गेलो होतो ना गावाकडं, तर आली. भावाचा मुलगा पण आला होता, ते गेला मोठ्या बहिणीच्या इकडं. आई हे इथंच. बघा, बघा कसा बघते. नवीन माणसाला बघते लगेच. बघा, कपडेच वाळत नाही. ए जम्बो, जम्बो. हे बघा, कोंबड्या, कोंबड्याचं घरटं पण ओलं झालंय पूर्ण. हे बघा, तुम्हाला कोंबड्याचं किती वल्ल झालंय. पाऊस सारखं चालू आहे बघा, किती वल्ल झालंय. कोंबड्याला बसायला पण जागा नाही बघा. पाणी ठेवलंय तिथं, कोंबड्या त्या टपामध्ये अंडे देतात बघा, अंडे देतात. हे वर टाकलंय, याच्यावर झाकलंय, तरी पण कुठून गळते पाणी काय नाही. एवढा पाऊसच आहे असा भयानक, खूप पाऊस पडायला लागला. हे बघा, रान तर गवतानंच भरले. त्या भेंडीत किती पाणी साचलं होतं बघा. परत आभाळ आलंय, किती आभाळ झालं. बघा. बघा, गरजायला लागले. बघा, माझी आई तनुच्या बड्डेसाठी आलती. झाला बड्डे.
आता थकली आई बघा, तब्येत काही ठीक नसती तरी पण बहिणीच्या गाडीमध्ये आली. आम्ही आलो ट्रॅव्हल्सनं आणि आईला बहीण घेऊन आली बघा फोर व्हीलरमध्ये. इथं सोडले आणि गेली ती. काही व्हिडिओ काढायला काही जमलंच नाही, लाईट पण नव्हती, त्यामुळे काही व्हिडिओ काढायला जमलंच नाही. बघा बघा याच्यामध्ये गवत किती झालं आहे. आम्ही गावाकडून आलं तसं वावरामध्ये नाहीच गेलो, पाऊसच एवढा आहे तर बाहेर निघायला चान्सच नाही. हे बघा, हे वांग्यामध्ये गवत बघा किती झाले. हे पहा, एवढं गवत झालंय ना. आणि इथे अशी बेड पावसामध्येच खुरपून घेतला, थोडा थोडा पाऊस येत होता तर खुरपून घेतला. बघा आता पाऊस यायला लागला शेतून. कपडे तर 4 दिवसाचे पडलेत, वाळच ना. बेड घेतले, एवढं गवत झालं होतं त्याच्यावर घेतले खुरपून. बघा थोडा पाऊस कमी झाला तर म्हणलं तेवढं तरी खुरपून घ्यावं. पाऊस आला, पाऊस यायला लागला, गरजायला लागले. बघा पाऊस, पाऊस आला. त्याला कपडे काढते, भिजायला लागले. आणले बघा कपडे काढून घाई घाई. पाऊस चालू झाला. पावसानं नको नको केलंय बघा, लयच पाऊस आहे. कुठं कुठं हा पाऊस आहे नक्की सांगा कमेंट करून. पुण्याला तर खूप पाऊस आहे बघा. किती पाऊस पण राही ना बघा, लाईट पण चालली यायली. अरे इकडचे तर भिजलेत कपडे. कपडे बापरे, कपडेच वाळणार, काय करायचं.
वल्लेच कपडे राहिले. मी पण भिजले बघा. लाईट गेली. लाईट पण गेली. लाईटच राहीना, त्याच्यामुळे व्हिडिओ पण वेळेवर पोहोचेना आणि रेंजचा प्रॉब्लेम यायला बघा. किती पाऊस, बाहेर निघायला चान्सच नाही. बघ, आई पण बोर झाली करावं. आईला पण करमना बघ, गळायला लागलं. किती आभाळ आलं. आभाळ, आभाळ. कचरा साचलाय, कचरा जाळायला पण बोलला तू. करमाले काय? करमाले? करमायला म्हणते. करमतच नाही. माझ्या आईला कोणी बघितलंच नव्हतं एका व्हिडिओमध्ये नाही. किती गरजायला लागली. तनून चिकू भिजले वाटते, गावात गेले पाणी आणायला. तिच्या पप्पासोबत गेली पाणी आणायला. गेली. किती आभाळ आलं इकडे पूर्ण. गायला खायला टाकले की नाही की? गायला खायला टाकले की नाही काय? गायला खायला टाकले. पाऊस चालू झाला. लाईट नव्हती त्याच्यामुळे कुट्टी मशीन हे कुट्टी करायला हेच नव्हतं बघा. बघा, पावसामुळे आवाज पण येत नसेल तुम्हाला. हे बघा, आपल्या गाई टाकले वाटते खायला पण. मिस्टरांना आता टाकले खायला. हे बघा, कसा कडे.
बघा नंदी बाबा, आमचा नंदी बाबा आहे, नंदी बाबा. ए नंदी बाबा, लय मारते. <laughs> गाय लय गरीब आहे बघा. हे लय आगाव आहे. त्या जवळ जायचं पण आता बाहेरले म्हणून काय नाही. एखाद्या वेळेस सुटलं ना, अख्खं रानच पळते बघ. पकडू देत नाही लवकर ते. एवढं पळते. चला, इथंच व्हिडिओ एंड करते बघा. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटूया पुढच्याच ब्लॉगमध्ये.